आहे भास्कर जाधव यांच्या संदर्भात. भास्कर जाधव हे शिवबाठामध्ये नाराज आहेत का सवाल उपस्थित होतोय. गुहागर मतदारसंघातील चारही सभांना भास्कर जाधव यांनी दांडी मारली आहे. भास्कररावांच्या अनुपस्थितीमुळे चर्चांना उधाण आलंय. गुहागर विधानसभा मतदारसंघातील चारही सभांना स्थानिक आमदार भास्कर जाधव यांनी दांडी मारली आहे. घरी पुतण्याची हळद उतरणी असल्याचं कारण सांगत भास्कर जाधव यांनी अनंत गीते यांच्या प्रचार सभांकडे सपशेल पाठ फिरवली आहे. त्यामुळे भास्कर जाधव हे नाराज आहेत का हा सवाल उपस्थित होतोय. भास्कर जाधव यांच्या अनुपस्थितीमुळे जाधवांच्या नाराजीची पुन्हा एकदा चर्चा होऊ लागली आहे. नेत्यांच्या नाराजी नाट्यामुळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे देखील संभ्रमात आहेत. ऐन निवडणूक काळामध्ये भास्कर जाधवांची नाराजी असल्याने हा चर्चेचा विषय बनलाय. भास्कर जाधव हे शिवबाठामध्ये नाराज आहेत का हा सवाल आता उपस्थित व्हायला लागलाय. गुहागर मतदारसंघातील चारही सभांना भास्कर जाधव यांनी दांडी मारलेली आहे. भास्कर जाधव यांच्या अनुपस्थितीमुळे चर्चांना उधाण आलंय.